नमस्कार, आपलं नाव काय?
छाया गणपत गारडे, राहणार वडगाव निंबाळकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तर आपल्याला काय त्रास होता आधी?
आधी जवळजवळ 20 एक वर्ष झालं माझा गुडघा दुखतोय.
हां.
आणि ही औषधं घेतल्यापासून मला 10 दिवस झालं मी औषधं घेते.
हां.
जिना बिना चढा येत नव्हता आधी, काय नव्हता, पण ही औषधं घ्यायला लागल्यापासून मला बराचसा थोडा फरक पडला.
हां हां तर आधी त्रास काय होता आपल्याला?
गुडघा दुखत होता.
आणखी?
आणि शुगर पण आहे.
हां.
आणि आता हे सगळं थोडंसं कंट्रोल होत आले.
हां, तर तुम्ही आत्ता म्हणजे आत्ता आपले काय काय प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला फरक जाणवला?
आता ही औषधाचं हे आहे ना, हे तुम्ही हे पुढं मांडले, हीच घेते मी औषधं.
हां. हां. हां, म्हणजे आकाई सोना, ग्लुकोजामाइन कॅप्सूल वगैरे घेतल्यानंतर तुम्हाला बराचसा फरक जाणवला.
आकाश सोना, हां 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 फरक, हां, बराचसा फरक जाणवला.
म्हणजे 20 वर्षापासून जो तुमचा आजार गोळ्या औषधांनी बरा नाही झाला, तर आपण हे वापरल्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट जाणवतो आहे.
हां, नाही झाला. हां, चांगला फरक पडायला लागला.
ओके, धन्यवाद. तर तुम्ही लोकांना सांगू शकता की तुम्हाला कमी ह्याच्यामध्ये तुमचा आजार बरा झाला आहे.
हो हो हो.
तुम्ही लोकांना पण सांगू शकता की हे वापरून तुमचे पण आजार चांगल्या प्रकारे बरे होतील.
बरा झाला, सांगू शकणार, हां. बरे होते.
Okay, thank you.